लेखणीचं स्वातंत्र्य बाळशास्त्री जांभेकरांमुळे मिळालं. खरं तर सर, त्याच्याबद्दल जास्त न बोलता आज मला या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपलं स्वतःचं कौतुक करायचं आहे. कारण का पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे आपण जे उभा राहिला त्याचा स्वतःचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आणि आजच्या या पत्रकार दिना दिवशी आपलं कौतुक करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. खरं तर सर्वांनाही माहिती आहे की लोकवृत्त गेले तेवीस चोवीस वर्ष साताऱ्यामध्ये काम करत आहे आणि दोन वर्षापूर्वी जी घटना घडली माझ्या बाबतीमध्ये की माझं चॅनल हॅक केलं गेलं, त्याच्या चॅनलवरती प्रचंड अश्लीलतेचे व्हिडिओज रोज अपलोड होत होते, त्याचा प्रचंड मानसिक त्रास मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या साधारण दीड ते दोन लाख माझे सबस्क्रायबर्स होते त्यांना होत होता आणि अतिशय अश्लीलपणा चालला होता. त्यात जे समीर शेख साहेब साहेबांसारखे आज एस पी आपल्याला लाभले, त्यांची मला प्रचंड मदत मिळाली. आणि ही मदत म्हणजे एखाद्या सर्व गोष्टी सोडून त्यांनी अतिशय आपुलकीनं हा सगळा प्रकार समजून घेतला, काय आहे ते बघून घेतलं. आणि एक टेक्नोसावी एस पी कसा असावा याचं उदाहरण म्हणजे समीर शेख सर आहेत. त्यांनी माझ्यासाठी साधारण तास दीड तास दिला, सगळं अगदी बारकाईने सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्यांनी त्यांच्या टीमला कामाला लावलं. आणि सुमारे पंधरा दिवसात, म्हणजे महाराष्ट्रात नाही तर भारतातल्या अनेक लोकांना मी कॉन्टॅक्ट केला होता. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं, आज आजचं हे डिजिटल युग आहे, व्हॉट्सअपचं युग आहे, अनेक लोकांना मी कॉन्टॅक्ट केला होता की बाबा हे असं असं याला काय करता येईल, तक्रारीही केल्या होत्या. परंतु समीर शेख सर आणि त्यांची जी सायबरची टीम आहे, आज सातारा म्हणजे मी स्वतः टीका केलेली आहे सातारा सायबरवरती की काम करत नाहीत म्हणून, पण ज्यावेळेस मी स्वतः अनुभव घेतला सातारा सायबरचा, तो इतका जबरदस्त होता की ज्या पद्धतीने त्यांनी दिवस रात्र माझ्यासाठी काम केलं, म्हणजे लोकवृत्त पुनर्स्थापित करून त्याचं जे काय अश्लीलता आहे ती काढण्याचं काम जे सातारा सायबरने केलं, याचे विशेष धन्यवाद सर मी आपल्याला देतो आणि आपल्या टीमला देतो. कारण का हे तुम्ही जर मनावर घेतलं नसतं तर हे शक्य झालं नसतं. म्हणजे माझ्यासारख्या पत्रकाराला एक तुम्ही पुन्हा एकदा पुन्हा या सगळ्या इनफिल्डमध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आजच्या या सहा जानेवारीच्या निमित्तानं मी आपल्याला आणि आपल्या सर्व सायबर क्राईमच्या टीमला मी विशेष आभार मानतो. तसेच आपले साताऱ्यातले सर्व पत्रकार असेल, हरीश, विनोद, दीपक, राहुल असेल, सनी असेल आणि आपण सर्व बांधव असाल की माझ्यावरही काही प्रसंग घडला होता त्यावेळेस आपण सर्व पत्रकार माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. त्या संघर्षाच्या काळामध्ये मला पोलिसांची मदत झाली, जिल्हा प्रशासनाची मदत झाली, सातारा जिल्हाधिकाऱ्यांची मदत झाली, आपल्या सर्व पत्रकारांची मदत मदत झाली. म्हणजे हे ऋण हे फार मोठे आहेत. आजच्या या पत्रकार दिनी मी आपल्या सर्वांच्या ऋणातच बांधून राहीन एवढं या निमित्ताने मी सांगतो. आणि मला आपण बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो आणि समीर शेख सरांना असंच चांगलं भविष्य लाभो, भविष्यात ते महाराष्ट्राचे डी जी पी होत अशा या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.